नमस्कार सर, मी सचिन पाटील बोलतो, LOKMANYA NEWS DIGITAL MEDIA channel.
हा.
सर, तुम्ही जो मुद्दा उचलला आहे पाण्यासंदर्भातला कोल्हापुरातला,
हो,
हॅलो,
हा बोला ना.
तो फार एकदम चांगला आहे, पण प्रतिनिधी म्हणून मला असं विचारायचं होतं, खरोखरच यामध्ये जर राजकारण होत असेल तर ते जनतेसाठी किती दुर्दैवी आहे, यावर तुमची काय प्रतिक्रिया राहील साहेब?
हो, हा, बरोबर. नाही, तेच आमचं मतच ते आहे की हे जे सुरू आहे ना, गेली वर्षभर सुरू आहे हा विषय. जसजशा महापालिका आणि याची जी निवडणुका जशा जवळजवळ यायला लागल्या त्या अनुषंगाने हे घाणेरडं राजकारण सुरू आहे. आणि हे आत्तापासून नाही आहे, ही योजना होऊ घातल्यापासून म्हणजे सुरुवातीपासून त्याचे ज्यावेळेला सरकार बदललं 2014 नंतर, त्याच्यानंतर टायमिंग आपली एवढी चांगली होती की त्यावेळेला आपल्याला पहिला हप्ता त्यातला मिळून गेला होता.
हो, अगदी बरोबर,
त्यामुळं देशातल्या 1200 योजनांच्या पैकी ही एकच योजना मार्गस्थ लागायच्या मार्गावर होती. त्यामध्ये केंद्र सरकारचे 80%, 10% राज्य शासन, 10% महापालिका असा शेअर होता.
अगदी बरोबर.
त्याच्यानंतर त्यांनी त्याच्यात बदल केले. वेळोवेळी बदल करत केंद्र शासनातला हिस्सा कमी केला, राज्य शासनानं महापालिकेवर ढकललं. असं हे बरंच राजकारण यामध्ये झालं. NOCच्या बाबतीत पण तोच विषय झाला. म्हणजे कशी ही योजना रखडेल याकडं या सगळ्यांचं लक्ष राज्यकर्त्यांचं लागून राहिलं. त्याच्यानंतर परत महाविकास आघाडी आली, त्याच्यानंतर परत त्याला गती मिळाली आणि असं करत करत ती शेवटी योजना पूर्ण झाली. योजना पूर्ण झाल्यानंतर सुद्धा ह्यांचं राजकारण आणि षडयंत्र थांबलं नाही, तर ते कसं लेट होईल. आता आजपर्यंत कोल्हापूरच्या इतिहासात पावसाच्या वेळी म्हणजे महापूर असेल, ह्याच्या वेळी गढूळ पाणी यायचे. पण आता आपण जर तुम्ही नळाला पाणी सोडून बघा, आपल्या घरातल्या माता भगिनींना विचारा की पाणी गढूळ आहे का आणि किती निरोगी आहे, किती आजार थांबले.
बरोबर. हो, नाही सध्या तरी मी स्वतः म्हटलं तर मी सुद्धा त्या व्हायरल याच्यामध्ये इन्फेक्शन मध्ये मी आहेच, बोलताना तुम्हाला जाणवत असेल.
ह्याचा होय होय
म्हणजे हे पाणी आणि ह्या दोन्ही गोष्टी एकत्रित झाल्यात. पण साहेब, मला असं म्हणायचं होतं की जर खरोखरच विरोधक अशा पद्धतीचं षडयंत्र रचत असतील तर तो डाव त्यांच्याच अंगलटी येऊ शकतो असं त्यांनाही जाणवत असेल ना?
येणार 100% 100%. म्हणून तर आम्ही मुद्दा उचलला ना काल. हे सगळं आमच्या लक्षात आलं. किती दिवस सहन करायचं आणि कुणासाठी? अहो, हे सगळे जनतेसाठी आहे की नाही? हे एकट्या कुणासाठी आहे का? हे सगळ्यांसाठी आहे आणि हे सगळ्यांसाठी आणि ही लोकाभिमुख ही योजना आहे, लोकांच्यासाठीची योजना आहे. आणि अशा पाण्यासारख्या अति संवेदनशील विषयावर जर तुम्ही अशा पद्धतीचं राजकारण करत असाल तर योग्य नाही.
नाही.
आणि असं अजून विरोधकांना त्या बाबतीत असं स्पष्टीकरण आलेलं नाही, पण त्यांचं हे जर साधारण जनता म्हणून विचार करायला पण गेलो तर पाण्यामध्ये तरी निव्वळ राजकारण येऊ नये अशी ही अपेक्षा आहे आमच्याकडून प्रतिनिधी म्हणून.
100%, 100%, 100%.
धन्यवाद साहेब, मला तुमचा बहुमूल्य वेळ दिला माझ्या प्रतिक्रियेसाठी, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
धन्यवाद, धन्यवाद. ओके.
अशाच नवनवीन ताज्या आणि ठळक बातम्यासाठी पाहत रहा Lokmanya news digital media channel. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर जरूर करा. धन्यवाद.